आचरे गावातील एक नावाजलेलं मंडळ ते म्हणजे बाळगोपाळ मंडळ. मग ते दिंडी क्षेत्रात असो, भजन क्षेत्रात असो की आरती क्षेत्रात असो, सध्या गणपतीचे दिवस सुरू आहेत आणि पारंपरिक छानपैकी आरत्या आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, माझं नाव पराग कुबल आणि सध्या मी कोकणातील सुंदर अशा माझ्या आचरा गावी आहे. मित्रांनो, सांगायची महत्त्वाची गोष्ट म्हणजे आचरे गाव हे प्रत्येक गोष्टीत पुढे पुढे असतं. मग ते दिंडी असो, भजन मंडळ असो किंवा आरती मंडळ असो, प्रत्येक क्षेत्रात पुढे एक अग्रेसर नाव घेतलं जातं ते म्हणजे बाळगोपाळ मंडळ वरचीवाडी. आणि या वरचीवाडीतील खूप छान अशा जुन्या पारंपरिक आरत्या या मंडळाच्या मार्फत केल्या जातात. अगदी बाहेर बाहेर या मंडळाची सुपारी घेतली जाते. खूप छान पद्धतीने सादरीकरण असतं आणि खूप शांत आणि सुंदर अशा आरत्या आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. या मंडळाची थोडक्यात माहिती घेऊया आणि या आरत्यांना आपण सुरुवात करूया. आता हा बाप्पा आहे महेश शेट्टी आणि कुटुंबियांनी बसवलेला बाप्पा, यांच्या घरी आपण आरत्या पाहणार आहोत. या बाळगोपाळ मंडळातील सगळे सदस्य, मुंबईतील चाकरमाने आज या गणपतीच्या उत्सवाच्या निमित्ताने सगळे एकत्र झालेले आहेत. आपल्यासोबत वामन काका आहेत. या वामन काकांकडनं आपल्या या बाळगोपाळ मंडळाची थोडक्यात माहिती पाहूया.
श्रीदेव रामेश्वर. आज गणपतीचं शेट्टी यांच्या घरी विराजमान झालं आहे आणि श्री बाळगोपाळ मंडळ आचरा याविषयी तुम्हाला आता मी काय सांगणार की कुठच्या क्षेत्रात आम्ही कमी नाही आहोत. कारण काय, आरती, नाटक, भजन, कीर्तन, दांडिया, गरबा इतर सर्व क्षेत्रात आम्ही अगदी उत्तरोत्तर आमच्या या मंडळाची वाटचाल करत आहोत. त्यासाठी आम्ही अगदी अथक परिश्रम घेऊन आज हा आरतीचा कार्यक्रम, भजनाचा कार्यक्रम, आता सगळं प्रत्येक आम्ही अशी टीम ठरवली आहे की भजनासाठी एक 10 जण, आरतीसाठी एक 15 जण, वाडीत आरतीसाठी एक 25 जण, अशी आम्ही प्रत्येक ठिकाणी हा सगळा कार्यक्रम नियोजन करून व्यवस्थितरित्या पार पाडून आज आम्ही हा आरतीचा कार्यक्रम इथे सुरू करत आहोत.
आणि तुमच्या मंडळाला किती वर्ष झाली आहेत?
आमच्या मंडळाला 1952 साली या मंडळाची स्थापना झाली आणि तिथपासून 2010 पर्यंत आम्ही हे मंडळ अगदी रजिस्टर शिवाय होतं, पण 2010 नंतर आम्ही हे मंडळ रजिस्ट्रेशन केलं आणि तिथपासून आतापर्यंत 1990 सालापासून दिंडीचा कार्यक्रम जो रवींद्र गुरव यांनी रामेश्वर मंदिरात ठेवला होता, तिथपासून आतापर्यंत जे जवळजवळ 30-35 वर्ष आम्ही हा कार्यक्रम अगदी आरती, भजन, नाटक, दिंडी, दांडिया हे सगळे जे गोष्टी जे आहेत, हे सांस्कृतिक कार्यक्रम जे आहेत ते आम्ही या ठिकाणी आमचं संपूर्ण बाळगोपाळ मंडळ नेहमीच सादर करून आम्ही अगदी उत्तरोत्तर आम्ही या मंडळाची वाढ केलेली आहे. आणि आम्ही नुसतं संपूर्ण आचराच म्हणून असं नाही, संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्हा, रत्नागिरी जिल्हा आणि गोवा या तिन्ही ठिकाणी आम्ही अगदी व्यवस्थित कार्यक्रम करून आमच्या मंडळाचं नाव अगदी उज्ज्वल केलेलं आहे.
आणि खूप खूप धन्यवाद. आता आपण पाहणार आहोत या बाळगोपाळ मंडळाच्या अगदी छान आणि सुंदर आरत्या.
आरती करीतो गणपती देवा, दे मजमती आता, देवा दे मजमती आता. आरती करीतो गणपती देवा, दे मजमती आता, देवा दे मजमती आता. सर्व संकटे हरशी सत्वर, सर्व संकटे हरशी सत्वर, आरती करीतो गणपती देवा, दे मजमती आता, देवा दे मजमती आता. सर्व संकटे हरशी सत्वर, सर्व संकटे हरशी सत्वर, पूर्ण तुझे गाथा. पार्वती तनया विघ्ननाशका तारिसी तू भक्ता, देवा तारिसी तू भक्ता. पार्वती तनया विघ्ननाशका तारिसी तू भक्ता, देवा तारिसी तू भक्ता. उदरी रे जड मूळ सर्वही, उदरी रे जड मूळ सर्वही, नाम तुझे गाथा. आरती करीतो गणपती देवा, दे मजमती आता, देवा दे मजमती आता. सर्व संकटे हरशी सत्वर, सर्व संकटे हरशी सत्वर, पूर्ण तुझे गाथा. नित्य निरंतर भजता येईल निज पद ते आता, देवा निज पद ते आता. नित्य निरंतर भजता येईल निज पद ते आता, म्हणून या चरणी लीन सदा हरी, म्हणून या चरणी लीन सदा हरी, तल्लीन तुझ पाहता.
शिवतनया वक्रतुंडा गौरीच्या बालका, शिवतनया वक्रतुंडा गौरीच्या बालका. शिवतनया वक्रतुंडा गौरीच्या बालका, शिवतनया वक्रतुंडा गौरीच्या बालका. ओवाळू तुझ लागी, ओवाळू तुझ लागी, विश्वाच्या पालका. शिवतनया वक्रतुंडा गौरीच्या बालका, शिवतनया वक्रतुंडा गौरीच्या बालका. उंदीर वाहन तुझे वामांगी शारदा, उंदीर वाहन तुझे वामांगी शारदा.
स्तवितो मी दीन तुझला स्तुती ते सदा. स्तवितो मी दीन तुझला स्तुती ते सदा. भक्ताचे रक्षितोसी वारुणिया आपदा. भक्ताचे रक्षितोसी वारुणिया आपदा.
गणर आहे, गणर आहे.
गणराया वरदेई, गणराया वरदेई, उद्धरिले भाविका. शिवतनया वक्रतुंडा गौरीच्या बालका. शिवतनया वक्रतुंडा गौरीच्या बालका. गिरिजांगी बैसुनिया प्रेमाने खेळसी. गिरिजांगी बैसुनिया प्रेमाने खेळसी.
गिरिजांगी बैसुनिया प्रेमाने खेळसी. वधुनिया राक्षसाला लिले ते पाविसी. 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 निशिदिनीचे त्यासी तुझला सत्वर त्या पावसी. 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 प्रार्थितसे वासुदेव, प्रार्थितसे वासुदेव, तारिया सेवका, शिवतनया वक्रतुंडा गौरीच्या बालका. शिवतनया वक्रतुंडा गौरीच्या बालका. जय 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 आचरे निवासी शंभो रामेश्वरा. जय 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 आचरे निवासी शंभो रामेश्वरा. जय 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 आचरे निवासी शंभो रामेश्वरा. जय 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 आचरे निवासी शंभो रामेश्वरा.
तव कृपेने गातो आरती, तव कृपेने गातो आरती, स्वीकारा शंकरा. जय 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 आचरे निवासी शंभो रामेश्वरा. जय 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 आचरे निवासी शंभो रामेश्वरा.
तव कृपेने गातो आरती, तव कृपेने गातो आरती, स्वीकारा शंकरा. जय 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 आचरे निवासी शंभो रामेश्वरा. जय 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 आचरे निवासी शंभो रामेश्वरा.
प्रभात समयी रूप तुझे ते मनानंद देते. प्रभात समयी रूप तुझे ते मनानंद देते.
प्रभात समयी रूप तुझे ते मनानंद देते. प्रभात समयी रूप तुझे ते मनानंद देते.
जल घरंगळे तुझ्या तनूवर प्राशितो तीर्थ ते. जल घरंगळे तुझ्या तनूवर प्राशितो तीर्थ ते.
जल घरंगळे तुझ्या तनूवर प्राशितो तीर्थ ते. जल घरंगळे तुझ्या तनूवर प्राशितो तीर्थ ते.
जलप्रिय करा तुला दंडवत, जलप्रिय करा तुला दंडवत, करीतो गंगाधरा. जय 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 आचरे निवासी शंभो रामेश्वरा. जय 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 आचरे निवासी शंभो रामेश्वरा.
तव कृपेने गातो आरती, तव कृपेने गातो आरती, स्वीकारा शंकरा. जय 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 आचरे निवासी शंभो रामेश्वरा. जय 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 आचरे निवासी शंभो रामेश्वरा.
सायंकाळी नटशी नटेशा अलंकार भूषणे. सायंकाळी नटशी नटेशा अलंकार भूषणे.
सायंकाळी नटशी नटेशा अलंकार भूषणे. सायंकाळी नटशी नटेशा अलंकार भूषणे.
नागफणीवर छत्र शोभते तृप्त विशिलोचने. नागफणीवर छत्र शोभते तृप्त विशिलोचने.
नागफणीवर छत्र शोभते तृप्त विशिलोचने. नागफणीवर छत्र शोभते तृप्त विशिलोचने.
महापूजेचा थाट रंगतो, महापूजेचा थाट रंगतो, घंटांच्या गजरा. जय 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 आचरे निवासी शंभो रामेश्वरा. जय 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 आचरे निवासी शंभो रामेश्वरा.
तव कृपेने गातो आरती, तव कृपेने गातो आरती, स्वीकारा शंकरा. जय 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 आचरे निवासी शंभो रामेश्वरा. जय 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 आचरे निवासी शंभो रामेश्वरा.
अपार महिमा तव नामाचा जैसा अमृत राशी. अपार महिमा तव नामाचा जैसा अमृत राशी.
अपार महिमा तव नामाचा, जैसा अमृत राशी. अपार महिमा तव नामाचा, जैसा अमृत राशी. श्रद्धा ज्याची कृपा त्यावरी रात्रंदिन करीसी. श्रद्धा ज्याची कृपा त्यावरी रात्रंदिन करीती. श्रद्धा ज्याची कृपा त्यावरी रात्रंदिन करीती. श्रद्धा ज्याची कृपा त्यावरी रात्रंदिन करीती. रवींद्राने रचली आरती, रवींद्राने रचली आरती, क्षमस्व परमेश्वरा. जय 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 आचरे निवासी शंभो रामेश्वरा. जय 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 आचरे निवासी शंभो रामेश्वरा. तव कृपेने गातो आरती, तव कृपेने गातो आरती, शंकरा. जय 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 आचरे निवासी शंभो रामेश्वरा. जय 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 आचरे निवासी शंभो रामेश्वरा.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा तयाची.
सर्वांगी सुंदर विजेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. रत्न खचित फळा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुणझुणतीने पुढे धरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ तोंड वक्र तोंड त्रिनयना, संकटी पावावे निर्वाणी रसावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. लिंग लोटांगण वंदीन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे, देवा प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे ओवाळीन म्हणे नमा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविण त्वमेव, त्वमेव सर्वं ममेव देव. कायेन वाचा मनेन देवा, पूजा करावा प्रगती स्वभावा, करोमि आद्यं सकल परस्मै गजाननायति समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं, श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नारायण रामचंद्र हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. मोरया रे बाप्पा मोरया रे, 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 मोरया रे बाप्पा मोरया रे.
गणपती बाप्पा.
तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बाळगोपाळ मंडळ वरचीवाडी येथील या मंडळाच्या काही आरत्या पाहिल्यात. अगदी बरीच वर्ष हे लोक आरती करतात आणि बाहेर बाहेर आरती करतात आणि याचा रिझल्टही चांगला आहे. शांत आणि मस्तपैकी आरत्या आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिल्यात. काहीतरी नवीन देण्याचा काहीतरी प्रयत्न केला आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलच्या बाजूचं सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन ऑल करा, जेणेकरून आम्ही अपलोड केलेले नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला तात्काळ मिळतील. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. तोपर्यंत प्रवास कधी संपत नसतो आणि आपण मात्र थांबायचं नसतं. गणपती बाप्पा मोरया.